ध्यास विकासाचा,समृद्ध संगमनेरचा. महाराष्ट्रात सर्वांगीण विकासाची जेवढी म्हणून शहरं आहेत त्यात अग्रक्रमानं संगमनेरच अग्रभागी आहे. स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी घालून दिलेला वसा आणि वारसा या शहराच्या समृद्धीच्या वाटचालीचा भक्कम पाया ठरला. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विद्यमान विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित तांबे आणि नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे या सर्वांनी केलेल्या विकास कामांमुळे संगमनेरची ओळख राज्यात नाही तर देशात आहे. विरोधकांनी कितीही टीका टिप्पणी करू द्यात, परंतु खाजगीत मात्र तेही ही गोष्ट मान्यच करतात. धर्म, जात, पंथ विरहित विचार करताना प्रत्येक संगमनेरकर हा माझा कौटुंबिक सदस्य असल्याची भावना या सर्वांची आहे. सत्ताधाऱ्यांनी काय केलं या विरोधकांच्या प्रश्नांना आजपर्यंत झालेली विकास कामं हेच प्रखर उत्तर आहे. घराणेशाहीचा आरोप करणारे एका घराण्याचीच तळी उचलून माजी मंत्र्यांना बदनाम करतायत, परंतु एकदा झालेली चूक पुन्हा होऊ द्यायची नाही असा निर्धार संगमनेरच्या प्रत्येकानं केला असून याची प्रचिती आगामी नगरपालिका निवडणुकीत नक्की दिसून येईल. शहराची स्वच्छता म्हणजे आरोग्यदायी नागरी जीवन इतक्या साध्या सोप्या वाक्यानं नगराध्यक्षा दुर्गाताईंनी निरोगी संगमनेरची काळजी घेतली. विद्यमान पंतप्रधान यांना सुचण्याआधीच शहराच्या स्वच्छता दूतांचं महत्त्व त्यांनी ओळखून वेळोवेळी त्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलं. महात्मा गांधींच्या स्वप्नातला स्वच्छ भारत बनवण्यासाठी स्वतःपासून सुरुवात करणारं संगमनेर हे शहर आहे. बंदिस्त गटार बांधकामासाठी 100 कोटींचा निधी उभारण्यात आला. सांडपाणी वाहून जाण्यासाठी RCC pipe गटार उभारणी केल्यानं डासांचा प्रादुर्भाव कमी झाल्यानं रोगराईवर अंकुश आला. दुर्गंधीपासून होणाऱ्या आजारांच्या बचावासाठी घनकचरा व्यवस्थापन राज्यात मार्गदर्शक ठरेल. घनकचरा संकलनासाठी घंटागाड्या, कचरा डेपोचं आधुनिकीकरण, सेंद्रिय खत निर्मिती, कचऱ्यापासून वीज निर्मिती, शून्य कचरा कुटुंबाचा सत्कार हे सारे स्वच्छतेचे दिशादर्शक प्रकल्प संगमनेरात राबवले गेले. सरकार विरोधी असले तरी सरकारलाही शेवटी शाबासकीची थाप ही द्यावीच लागली. केंद्र आणि राज्य सरकारनेही स्वच्छता कामासाठी संगमनेर नगरपालिकेला गौरवलंय. महामहिम राष्ट्रपती आणि बिग बी अमिताभ बच्चन यांच्याकडून संगमनेर नगरपालिकेचा झालेला सत्कार हा विरोधकांच्या डोळ्यात झळझळीत अंजन ठरेल. व्यायामशाळा, उद्यानांमधील ओपन जिम, क्रीडा संकुलात व्यायामशाळा, कुस्तीपट, बास्केटबॉल कोर्ट, स्केटिंग रिंगचं निर्माण हे सारी उभारणी संगमनेरचा प्रत्येक तरुण सुदृढ आणि सशक्त असावा यासाठीच झालेली आहे. लहान बालकांसाठी आकर्षक खेळणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरामदायी लोखंडी बाक, 22वे अखिल भारतीय बालकुमार साहित्य संमेलन, नेहरू गार्डनमध्ये भव्य मत्स्यालय ही सारी उभारणी करताना संगमनेरच्या प्रत्येक वयोगटाचा विचार केला गेला. विकास कामांची जंत्री न संपणारी आहे. सुसज्ज रस्ते निर्माण, पुणे नाशिक बायपास हायवे, शहरांतर्गत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण, डीपी रस्त्यांचे सार्वजनिकीकरण, शहरांतर्गत रस्त्यांचे मजबूतीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण, सुशोभीकरण, akole बायपास आणि पावबाकी मार्गे नगर बायपास रोड, मालदार रोड सुवर्णपथ, शहराबाहेरील नवीन बायपास रस्त्यांचे निर्माण यामुळं वाहतूक कोंडी न होणारे जिल्ह्यातच नाही तर राज्यात संगमनेर हे शहर प्राधान्याचे ठरेल. शासकीय कार्यालयांचे नूतनीकरण, इमारत बांधणी, नगरपालिका शाळांचे नूतनीकरण, प्रांत, तहसील, पोलीस आणि न्यायालय इमारत, राज्यात क्रमांकावर असणारे संगमनेर बस स्थानक, नगर परिषद प्रशासकीय भवनाची अद्ययावत इमारत, स्लॉटर हाऊस अद्ययावत इमारतीची उभारणी, कॉटेज हॉस्पिटल नूतनीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, सार्वजनिक वाचनालय उभारणी, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, नगर परिषदेचे सुसज्ज ग्रंथालय आणि वाचनालय ही सारी पायाभूत सुविधांची कामं मार्गी लावताना आणि संगमनेरच्या सौंदर्याची काळजी करताना संगमनेरच्या बौद्धिक संपदेत भर घालण्याचा प्रयत्नही करण्यात आला. नद्यांचा संगम असणाऱ्या संगमनेरचं सौंदर्य अधिक खुलावं म्हणून घाट सुशोभीकरण, गंगामाई परिसराचं सुशोभीकरण, नदी घाटाचं पुनर्निर्माण करण्यात आलं. शहरातील अमरधाम कब्रस्तान स्मशानभूमीचं नूतनीकरण आणि दशक्रिया विधीसाठी प्रवरा संगमावर भव्य शांतीघाट उभारण्यात आला. शिक्षण, कला, क्रीडा, सहकार, शेतीचा विकास ही संगमनेरची ओळख आहे. सामाजिक सद्भाव, जातीय सलोखा जपणारे म्हणून या शहराची ओळख आहे. वाचाळवीर होण्यापेक्षा कर्मवीर होण्याची परंपरा संगमनेरची आहे. यापेक्षाही अधिक समृद्ध संगमनेरचं स्वप्न इथला प्रत्येक संगमनेरकर बघतो आहे. आगामी नगरपालिकेची निवडणूक विकास कामं आणि अधिक सुंदर, अधिक समृद्ध संगमनेर बनवणारी ठरेल. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे आणि त्यांच्यासोबत असणारे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार या सर्वांना मतदारांचा म्हणूनच भरभरून पाठिंबा मिळतोय. आता प्रत्येक संगमनेरकरानं मनोमन ठरवलं असून माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित तांबे, विद्यमान नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी उभे केलेले सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास प्रत्येक संगमनेरकर बोलून दाखवत आहेत. शब्दांकन व निर्मिती श्री.अमोल शिर्के, श्री.ज्ञानेश्वर खुळे.